पनवेल महापालिकेचे महापौर नितीन पाटील यांच्या यशस्वी मध्यस्थीमुळे प्रहार जनशक्ती पक्ष अन्याय अत्याचार निर्मूलन समिती आणि आदिवासी विकास परिषदेच्या वतीने मंगळवारी पुकारण्यात आलेले आंदोलन स्थगित करण्यात आले. पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध मूलभूत समस्यांबाबत पालिका प्रशासनाकडून ठोस कार्यवाही होत नसल्याच्या निषेधार्थ प्रहार जनशक्ती पक्ष अन्याय अत्याचार निर्मूलन समिती आणि आदिवासी विकास परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने पालिकेवर धडक देऊन ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. या आंदोलनाची दखल घेत महापौर नितीन पाटील यांनी स्वतः आंदोलनस्थळी भेट दिली आणि येत्या गुरुवारी आयुक्तांसोबत बैठक घेण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आले आहे. पनवेल महापालिका क्षेत्रातील नागरी प्रश्नांबाबत या तिन्ही संघटनांच्या वतीने वेळोवेळी निवेदने देण्यात आली होती. यामध्ये प्रामुख्याने रस्ते, पाणी, वीज आणि आदिवासी वाड्यांवरील सोयीसुविधांचा समावेश होता. मात्र प्रशासनाकडून केवळ आश्वासने मिळत असल्याने तीव्र संताप व्यक्त होत होता. या पार्श्वभूमीवर मंगळवारी आंदोलन पुकारण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर महापौर नितीन पाटील यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी संघटनांच्या प्रतिनिधींशी सविस्तर चर्चा केली आणि सकारात्मक प्रतिसाद देत या समस्यांवर मार्ग काढण्यासाठी येत्या गुरुवारी पालिका आयुक्त आणि प्रशासनाशी बैठक घेणार असल्याचे आश्वासन दिले. महापौरांच्या या आश्वासनानंतर आणि सकारात्मक भूमिकेनंतर हे आंदोलन तुर्तास स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती सुनील शिरीषकर यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकाद्वारे दिली आहे.